राम राम शेतकरी मित्रांनो, माझ्या हातामध्ये तुम्ही पाहू शकता जे काही हरभऱ्याचे घाटे आहेत तर ते हरभऱ्याचे घाटे इथं भरायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकावरती नेमकं तिसरी म्हणजेच शेवटची फवारणी कोणती करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या Patil Biotech मराठी यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पहिली फवारणी, दुसरी फवारणी आणि तिसरी म्हणजे शेवटची फवारणी या व्हिडिओच्या साहाय्याने मी इथं तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ही जर तुम्ही फवारणी केली तर बऱ्यापैकी तुमचं 20 ते 30% जे काही उत्पन्नामध्ये तिथं वाढ कदाचित होऊ शकते. मित्रांनो, ही फवारणी अतिशय महत्त्वाची आहे, कारण जो काही आपल्या हरभऱ्यातला घाटा आहे तर तो आपल्याला चांगल्या प्रकारे भरण्यासाठी तिथं मदत होणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये कदाचित घाटे खाणाऱ्या अळीचा सुद्धा आपल्याला प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळू शकतो. तर त्या घाटे खाणाऱ्या अळीच्या नियंत्रण करण्यासाठी सुद्धा तुम्हाला ही फवारणी तिथं घ्यायची आहे. चांगल्या दर्जाचं अळीनाशक आणि त्याच्यासोबतच घाटे भरण्यासाठी एक चांगल्या दर्जाचं औषध या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, जी काही घाटे खाणारी अळी असते तर त्या घाटे खाणाऱ्या अळीच्या नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला दोन ऑप्शन देतो. या दोन औषधापैकी तुम्ही कोणताही एक अळीनाशक आपल्याला तिथं वापरणं गरजेचं. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, क्लोरॅन्थ्रेनिप्रोल हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही अळीनाशक तुम्ही तिथं वापरू शकता. ज्याच्यामध्ये कोरेजन या नावाचं अळीनाशक आहे तर 6 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो आपलंच Patil Biotech कंपनीचं पोकलँड या नावाचं सुद्धा अळीनाशक आहे. जर पोकलँड भेटलं तर तुम्ही 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी पोकलँड सुद्धा वापरू. मित्रांनो, दोघांपैकी एक कोणताही वापरा. आणि याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या सध्याच्या काळात हरभरा पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं फायद्याचं ठरणार आहे तर ते आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला के सर्ज वापरायचा आहे याच फवारणीमध्ये 5 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, के सर्ज मध्ये आपल्याला रायडोफाइट्स पासून जैविक पोटॅश काढलेलं तिथं पाहायला मिळतं आणि जो काही जैविक पोटॅश आहे त्याचा घाटे भरण्यासाठी, दाणे भरण्यासाठी, फळाची आकार, फळाची साईज, फळाची शायनिंग वाढीसाठी आपल्याला त्याचा भरपूर असा फायदा झालेला पाहायला मिळतो. आपल्याला याचं प्रमाण जास्त न कमी वापरायचं आहे, फक्त 5 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी कोणत्याही चांगल्या दर्जाच्या अळीनाशकासोबत वापरायचं आहे. सध्याच्या काळात जर पूर्णपणे घाटे भरायला लागेल असेल तर याच्यासोबत कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक वापरण्याची गरज नाही, परंतु नुकतंच जे काही घाट्यामध्ये रूपांतर व्हायला लागेल असेल, 70-80% घाटे लागेल असेल तर अशा टायमाला तुम्ही एखादं साधं बुरशीनाशक जरी वापरलं तरी देखील चालेल. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक सिलिकॉन बेस्ड जे काही स्टिकर असतं तर त्याचा वापर करायचा आहे, म्हणजेच ब्लेज सुपर जे आहे आपलं तर त्याचा 5 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी वापर करायचा आहे. मित्रांनो, अतिशय दर्जेदार रिझल्ट, उत्कृष्ट रिझल्ट तुम्हाला जे काही सध्याच्या काळात हरभरा पिकामध्ये तिथं आलेले पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.